नमस्कार मैत्रिणींनो, खमंगमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, तुम्हा सर्वांना ज्याची प्रतीक्षा होती त्या हा काळा मसाला, तर त्याची मी रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. हा वर्षभराचा साठवणीचा मसाला मिरची, लाल मिरचीचा. त्यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे. ही शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे, 600 ग्रॅम मी शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे. हे 200 ग्रॅम काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. ही बॅडगी मिरची 200 ग्रॅम घेतलेली आहे. ही कलरसाठी मिरच्या घ्यायच्या फक्त, आणि ही शंकेश्वरी मिरची तिखटपणासाठी घ्यायची, पण ही जास्त तिखट पण नसती. तुम्हाला जर हवे असल्यास तुम्ही लवंगी मिरची वगैरे तिखटपणासाठी घेऊ शकता. त्यासाठी मी आता हे मसाल्यामध्ये साहित्य घेतलेले आहे. हे 250 ग्रॅम धने घेतलेले आहे. हे गावरान धने आहेत. गावरान असे थोडेसे चोळून बघायचे, असा ह्याचा सुवास आला की असं गावरान धने हे तिखट असतात थोडेसे चवीला, आणि दुसरे हिरवे असतात ते इंदुरी धने असतात, ते पावडरसाठी चालू शकतात वर्षभराच्या. हे खोबरे घेतलेले आहे मी खिसून, 250 ग्रॅम खोबरे घेतलेले आहे. एक 30 ग्रॅम बडीशेप घेतलेले आहे. दालचिनी 10 ग्रॅम घेतलेले आहे. दगडफूल 10 ग्रॅम घेतलेलं आहे, म्हणजे एक एक तोळा साधारण सर्व. तमालपत्र 10 ग्रॅम घेतलेलं आहे. जिरी एक 30 ग्रॅम घेतलेली आहे. हे कर्णफूल असतंय, हे असं असतं कर्णफूल, हे कर्णफूल घेतलेलं आहे एक 10 ग्रॅम. हे त्रिफळा असतात, हे त्रिफळा पण घेतलेला आहे 10 ग्रॅम. ही जायपत्री असती, जायफळाच्या वर एक कवच असतं, ते साल असती, ती जायपत्री म्हणतात त्याला. ही मायपत्री ही अशी असती, ही अशी मायपत्री असते. ही लवंग पण 10 ग्रॅम घेतलेली आहे आणि मायपत्री पण 10 ग्रॅम घेतलेली आहे. पांढरे तीळ 30 ग्रॅम घेतलेले आहेत. खसखस आपण 30 ग्रॅमच घेतलेली आहे. हळकुंड पण 50 ग्रॅम घेतलेले आहेत, ते थोडेसे फोडून घेतलेले आहेत. मिरी पण 10 ग्रॅम घेतलेली आहे. मसाला वेलची 10 ग्रॅम, मेथी 10 ग्रॅम घेतलेले आहे. शहाजिरे 10 ग्रॅम घेतलेले आहेत. हे नागकेशर आहे, हे नागकेशर असं असतं, हे पण 10 ग्रॅम आपण घेतलेलं आहे. एक जायफळ घेतलेला आहे. हिरवी वेलची घेतलेली आहे आपण 1 तोळा, म्हणजे 10 ग्रॅमच. आणि सुंठ एक 10 ग्रॅम घेतलेले आहे, म्हणजे असे मोठे 2 तुकडे घेतलेले आहेत मी. तर आता आपण सुरुवात करणार आहोत मसाला भाजायला.
आता आपण मसाला भाजायला सुरुवात करू. प्रथम आपण हे तेल, ज्याच्यात तेलाचे प्रमाण जास्त आहे, म्हणजे आता तिळात तेल असतं, खसखसमध्ये तेल असतं, मोहरीमध्ये तेल असतं, त्या वस्तू आपण भाजून वेगळ्या ठेवणार आहोत. प्रथम मी आता तीळ भाजून घेते. हे कोरडंच भाजून घ्यायचं, तेल न घालता, कारण ह्याच्यात तेलाचं प्रमाण असतंच. आणि मग ते डंक्यावर नेल्यावर मसाला कांडप यंत्रात मग तो बारीक लवकर होत नाही, हे तेलकट अगोदर घातलं की. म्हणून आपण हे अगोदर कोरड्या वस्तू सगळ्या भाजून घेणार आहोत. आता आपण खसखस भाजून घेऊ. मंद गॅसवर भाजून घ्यायची, म्हणजे फ्लेम लो ठेवायची. तीळ पण आपण तसेच भाजून घेतले, जास्त करपवायची नाही, कारण ह्या गोष्टी लगेच करपतात ना, एकदम हाय फ्लेम ठेवली तर. आता आपली खसखस पण भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊ. या तिळाच्या भांड्यातच काढून घेऊ. आता आपण ही 30 ग्रॅम मोहरी घेतलेली, ती पण कोरडीच भाजून घ्यायची, तेलात भाजायची नाहीये, त्याच्यात पण तेलाचं प्रमाण असतं. आता आपली मोहरी पण भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊ मोहरी पण. आता ही बडीशोप पण भाजून घेऊ, ती पण मंद गॅसवरच भाजायची. कलर चेंज होत चालला बघायचा, जास्त पण भाजायची नाही, मग त्याच्यातला जो सुगंध आहे तो कमी होतो. ही वेगळी ठेवायची. जिरे भाजून घेऊ आपण, 30 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत हे. आपली जिरे पण भाजून झालेली आहे.
आता आपण धने भाजून घेऊ आणि एक 2 चमचे, अजून 1 चमचा घालू आपण, म्हणजे 3 चमचे तेल होईल. हे पण लो फ्लेमवरच भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो, सुटतो. नाही तर हाय फ्लेमवर भाजल्यानंतर लगेच करपतात. आता आपले धने पण भाजत आलेले आहेत. धन्याचा पण छान वास सुटलेला आहे. गावरान धने असल्यामुळे खूप छान वास सुटलेला आहे. गावरान कोथिंबीरचा जसा वास येतो ना, तसाच धन्याचा पण वास यायला लागलेला आहे. तर असे आपले धने पण भाजून झालेले आहेत. आपण हे काढून घेऊ जास्त. आता आपण हे खोबरे भाजून घेऊ. ते पण मी 250 ग्रॅम घेतलेलं आहे खोबरे. जास्त खोबरे पण घालायचे नाही, वर्षभर साठवायचं आहे म्हटल्यावर एक प्रकारचा मग वर्षभर राहत नाही मसाला, तो उग्र वास खोबऱ्याचा खवट असा वास येतो मग. आता आपले हे खोबरे भाजत चाललेले आहे, चांगले तांबूस रंगावर आलेलं आहे. आता आपण खोबरे काढून घेऊ. असे तांबूस भाजून घेतलेले आहे मी, जास्त करपवायचं नाहीये. किंवा तुम्ही असं तुकडे जरी करून तेलात भाजून घेतले तरी चालू शकतात. आता मी हे दगडफूल हे थोडंसं गरम करून घेणार आहे, त्याचा एक चांगला स्वाद येण्यासाठी. आता आपण एक 2-3 चमचे तेल घालू. बघा मी 2-3 चमचे पोहे खायचा चमचा टाकलेला आहे फक्त. त्यामध्ये हे तमालपत्र, गॅसची फ्लेम कमी करू आणि एक भाजून घेऊ आपण हे चांगलं थोडंसं त्याचा कलर चेंज होत तर. आता आपलं हे तमालपत्र पण भाजलेलं आहे. आपण हे धने ज्यात काढले होते ना त्यामध्येच काढून घेऊ. आता आपण एक 2-3 पळ्या असं जास्तीचं तेल घालणार आहोत, कारण आपल्याला हळकुंड, सुंठ आणि मेथी तळून घ्यायची आहे. थोडंसं तेल गरम करून होण्याची वाट पाहू आपण. आता आपण हे 50 ग्रॅम हळद घेतलेली, ते पण चांगले हळकुंड फुलेपर्यंत भाजून घेणार आहोत. हळद जास्त घालायची नाही, 50 ग्रॅम हे 1 किलो मिरचीसाठी प्रमाण ठीक आहे. आपण हा एक कमी प्रमाणात करतो आहोत मसाला. साधारण 1 किलो मिरचीचा हे खोबरे धने हे धरून 2 किलो मसाला तयार होतो. म्हणजे एक 5 ते 6 व्यक्तींसाठी वर्षभरासाठी हा मसाला पुरेसा आहे, म्हणजे कमी प्रमाणात. असं जास्त पण हळकुंड घालायचं नाही, एक मग भाजीला असा कलर पिवळसर येतो. तुम्हाला जर समजा अर्धा किलो मिरचीचा मसाला करायचा असला तर तुम्ही हेच प्रमाण एक 5-5 ग्रॅमनी म्हणजे 1 तोळा साहित्य आणायचं आणि त्याच्यातलं अर्धा अर्धा करून तुम्ही हा मसाला तयार करू शकता अर्धा किलोचा, म्हणजे तो 1 किलोचा मसाला तयार होतो. आता आपली ही हळद पण भाजून झालेली आहे. त्याच तेलात आपण सुंठ आणि जायफळ पण भाजून घेणार आहोत. जायफळ आपण लगेच काढून घेऊ, कारण ते भुसभुशीत असतं ना थोडंसं. सुंठ फुलेपर्यंत थोडीशी अशी हलकी होती, फुलती तेलात टाकली की हळकुंड आणि सुंठ असे फुलून हलके होतात. हलके झाले की समजायचे आपले हे भाजून झालेले आहे सुंठ आणि हळकुंड. आता आपली सुंठ पण भाजून झालेली आहे, अशी हलकी होऊन बघा फुगलेली आहे, तर ते भाजलं असं समजायचं आपण. आता आपण ही मेथ्या घेतलेल्या होत्या, 10 ग्रॅम मेथी घेतली होती मी. मेथी पण आपण यामध्येच काढून घेणार आहोत. साहित्यात मी तुम्हाला मोहरी दाखवायला विसरली होती, पण मी 30 ग्रॅम मोहरी भाजून घेतलेली आहे. गॅस बंद करून देऊ आणि आता आपली मोहरी मेथी ते पण काढून घेऊ. आता आपण हे अर्धी पळी तेल यामध्ये कढईमध्ये घातलेलं आहे. तर आता आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ही काश्मीरी लाल मिरची आहे, हे आता आपण अगोदर भाजून घेऊ.
जास्त करपवायचे पण नाही आहेत. आपली ही मिरची भाजत चाललेली आहे. तर आपण ह्या मोठे पातेले घेतलेले आहे, त्यामध्ये काढून घेऊ. आता आपण एक पळी अजून तेल घालू आणि ही कश्मीरी लाल मिरची ती त्यामध्ये भाजून घेऊ. ह्या मिरच्या तिखट नसतात, फक्त एक भाजीला चांगला रंग येण्यासाठी आपण वापरतो. आता आपली ही मिरची पण भाजत चाललेली आहे. मिरच्या आणल्यानंतर उन्हात वाळवायच्या एक दिवस, एक दिवस पूर्ण वाळवायच्या, त्याची देठ काढायची. विकतच्या मसाल्यात कसं आपण रेडीमेड मसाला वगैरे काही जण घेतात, तर त्याची देठ काढलेली नसतात, ते लोक असेच कुटतात मसाला. तर आपण घरी करत असल्या कारणाने आपण देठ काढून घ्यायचे मिरचीचे आणि एक दिवस पूर्ण धने मिरची उन्हात कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचं. आता ही मिरची मी दिवसभर उन्हात वाळवून घेतलेली आहे, बघा कसे तुकडा पडतो लगेच. थोडंसं मी नीट करतानाच काल त्याची देठ काढतानाच अशी कापडाने पुसून घेतलेली, कारण धूळ असते मिरचीवर खूप, म्हणून मी काल असे देठ काढताना पुसून घेतलेले आहे. तर आपण थोडं थोडं तेल टाकून ही पण मिरची भाजून घेणार आहोत. हे हळद, हळकुंड, आपण सुंठ तळलेलंच तेल आहे. जास्त करपायच्या पण नाही आहेत मिरच्या, मग त्याच्यात स्वाद राहत नाही मिरचीचा, असा तिखटपणा राहत नाहीये. करपलेल्या अशा काळपट वाटतात जास्त मग. आता आपण ही मोहरी आणि <clears throat> पांढरे तीळ आणि खसखस हे कोरडं भाजून घेतलं होतं, ते आपण मिक्सरला फिरवून देताना, डंक्यावर कुटाय देताना आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे बारीक होतं व्यवस्थित. आता आपण हे मिक्सरला असं बारीक वाटून घेतलेलं आहे, तर आपण हे वेगळंच पिशवीत घेऊन जायचं. आता आपण हे धने, हळकुंड, सुंठ आणि तमालपत्र आणि दगडफूल. दगडफूल मी फक्त बिन तेलाचं, तेल घातलंच नाही, नुसतं गरम करून घेतलं होतं. तर हे एकत्र केलेलं आहे सगळं. जिरी आणि बडीशोप हे पण कोरडं भाजून घेतलं होतं आपण, ते पण आता मिक्स करणार आहोत.
आणि हे मसाले जे गरम मसाले घेतले होते ना, अखंड मसाले, ते मी अजिबात तेलसुद्धा वापरलेले नाही आणि गरमसुद्धा केले नाहीत, आहे असेच मी तुम्हाला दाखवलं असंच ते आपण त्यामध्ये मिसळणार आहोत, कारण वर्षभर त्याचा स्वाद टिकून राहतो. तळले की मग ते त्याचा काही कालांतराने त्याच्यातला जो स्वाद आहे मसाल्याचा तो उडून जातो. ही वेलची सगळं आपण एकत्र करून घेऊया. आता आपण हे सगळं एकत्र करून एका कॅरी बॅगमध्ये भरून घेऊन जायचं. आता आपण हे मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत, अशा जास्त करपवायच्या नाहीत, चांगल्या भाजून घ्यायच्या. आणि खोबरं हे सुके करून भाजून पण घेतलेलं आहे आणि सगळा मसाला एकत्र केलेला आहे. आता आपण हे मिरची कांडप यंत्रावर घेऊन जाऊन आता हा आपल्यासाठी साठवणीचा काळा मसाला तयार झालेला आहे. साधारण 1 किलो मिरच्या आणि वरील साहित्यापासून 2 किलो 350 ग्रॅम मसाला तयार झालेला आहे. आपण यामध्ये कांदा आणि लसूण घातलेले नाही, कारण ते दीर्घकाळ टिकत पण नाही आणि काही लोक कांदा लसूण खात नाहीत म्हणून त्यासाठी घातलेले नाही. हिंग पण घातलेले नाही मी, कारण हिंगाने लवकर भाजी खराब होण्याची शक्यता राहते. या मसाल्याचे प्रमाण शो नोटमध्ये आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास like करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you.